हॅलो नमस्कार. तर आज आपण अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहोत. तर अस्तरच्या ब्लाऊजमध्ये ज्या आपण मेन चुका करतो ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करतो, तर त्या कोणत्या 3 चुका आहेत जेणेकरून अस्तरचा ब्लाऊज हा तुम्हाला एकदम फिटिंगमध्ये आणि प्रॉपरमध्ये बसन असा, तर त्या 3 चुका आपण बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओवर कंटिन्यू राहायचं आहे. नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं Nirmala fashion Marathi चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते आहे. मी मशीनवरती घेतलेला आहे अस्तरचा ब्लाऊज आणि अस्तरचा ब्लाऊज शिवताना आपण कोणत्या तशा तर मुख्य 7 चुका आहेत, पण त्याच्यापैकी मी सगळ्यात पहिले 3 चुका सांगणार आहे. जर तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तर मी आणखीन पुढच्या 4 चुका ज्या आहेत त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघू की आपण अस्तरचा ब्लाऊज शिवण्यासाठी अजून कोणत्या पद्धती वापरू शकतो म्हणून. तर इथे बघू शकता असा एक ब्लाऊज घेतलेला आहे जो मी इथे राखाडी कलर आहे. यामध्ये तर मी सुरुवातीला डायरेक्टली चुका सांगून देणार आहे, त्याच्यानंतर ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही जे ब्लाऊज असतं आपलं, सगळ्यात पहिलं महत्त्वाचं अस्तर व्यवस्थित कट करायचं आहे. हे जे अस्तर आहे, जर तुमच्याकडं मापं काढलेली असेल तर मापं त्याच्यावरून तुम्हाला हे ब्लाऊज प्रॉपरमध्ये कट करायचं, अस्तर हे व्यवस्थित कट करायचं आणि त्याच्यानंतर ब्लाऊज जो आहे हा एक्स्ट्राचा कपडा आपल्याला इथे कट करायचा आहे. ही आपली एक सगळ्यात महत्त्वाची पहिली चूक म्हणजे आपण हे अस्तर जे आहेत ना हे एकदम आपल्याला प्रॉपरमध्ये कट करायचं. जे ढगळं वगैरे असं म्हणजे मोठं जसं खडूचं आपण जे मार्किंग करतो ना ते मार्किंग आपल्याला व्यवस्थित करून हे अस्तर कट करायचं आहे. आता दुसरी चूक मी तुम्हाला सांगते. दुसरी चूक कुठं करतो आपण जेणेकरून आपला अस्तरचं ब्लाऊज जे आहे ना ते व्यवस्थित येत नाही बऱ्याच मैत्रिणींचं. अस्तर यूज करताना, हे अस्तर यूज करताना आपल्याला हलकं आणि थोडंसं हलकं अस्तर असतं बघा ते, किंवा तुम्हाला असं कॉटनमधलं तेच अस्तर यूज करायचं आहे. आता हे बघा आपल्याला बाजारामध्ये भेटतं ते असं थोडंसं एकदम असं सिल्क टाईप अस्तर असतं, ते अजिबात यूज करू नका. किंवा जड अस्तर असतं म्हणजे एखादं जाड अस्तर असतं ते सुद्धा यूज करू नका. तुमचं अस्तरचं ब्लाऊज हे तुम्हाला शिवायला खूप प्रॉब्लेम देईन ते. तर तुम्ही या पद्धतीने एकदम हलकं आणि थोडंसं पातळमधलं आणि कॉटनमधलं अस्तर तुम्ही इथे यूज करू शकता आणि मग तुम्ही तुमचा ब्लाऊज बघायचा आहे. खूप सुंदर आणि मस्त असा ब्लाऊज हा व्यवस्थित अस्तरचा ब्लाऊज आपल्याला स्टिच करता येतो. कारण की नवीन ब्लाऊज शिकत असताना ना आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घेतली आपण अस्तर ब्लाऊज शिवताना, किंवा बिगनर्स असेल तुम्ही कस्टमरचं ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला इथं बऱ्याच वेळेस काय होतं मग घोळ येतो, कटोरीत चुन्या येतात, घोळ येतो. तर हे आपलं अस्तर व्यवस्थित असेल तर तुमचं ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित येणार आहे. तर 3 नंबरची चूक ही तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. तर आता इथं आपल्याला संपूर्ण ब्लाऊज स्टिच करायचं आहे. ते कशा पद्धतीने मी फक्त तुम्हाला अस्तर कसं जोडायचं त्याचा व्हिडिओ शूट करते आणि ज्यावेळेस संपूर्ण ब्लाऊज स्टिच होईल त्यावेळेस मी शेअर करते.
तर इथं आपण सगळ्यात पहिलं जे ब्लाऊज आहेत त्यापैकी मी सगळ्यात पहिले बाही घेतली आहे. बाही कटिंग करताना जी लेस आहे ती आपण कशी टाकायची ते पण मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं ही लेस काढून घ्यायची. लेस काढून घ्यायच्या आधी डायरेक्टली तुम्ही ब्लाऊज कटिंग करताना लेस कधीही काढू नका, नंतरून विसरून जातं. तर त्याच्यासाठी एक खूण करायची, व्यवस्थित लक्षात घ्या. तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज शिवायला घेतात त्यावेळेस सगळ्यात पहिलं बाही काट असेल तर बाही घ्या. बाही जवळ घेतली ना की मग काय होतं, जी लेस आहे ती आपले लगेच प्रॉपरमध्ये लक्षात राहते की आपण ही कशी लावायची म्हणून. तर उलट सुलट जी काही डिझाईन आलेली आहे ती व्यवस्थित आपण लक्षात ठेवून आपण ते लेस जी आहे ती व्यवस्थित टाकू शकतो, जेणेकरून आपल्याला कुठंही विचार करायची गरज इथं अजिबात पडत नाही की ही लेस कशी टाकायची होती आणि काय टाकायची होती. आता मी तर सगळ्यात पहिलं तर बाहीचाच पॅटर्न घेतलं, तुम्ही बघितलं, जेणेकरून ही लक्षात राहतं छानपैकी. ही एक टिप्स आहे जी तुम्ही पण फॉलो करू शकता. नाहीतर मग तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज कट करतात त्यावेळेस तुम्हाला ते मार्किंग करून ठेवावं लागतं की ते मार्किंग आपण कुठं कोणची लेस कोणच्या साईडनी टाकायची आहे. ज्यावेळेस लेस नसतं तो तर विषयच वेगळा, लेस नसेल तर एकदम सोपीच पद्धत आहे, पण ज्यावेळेस अशी लेस असेल तर तुम्ही ही ट्रिक्स नक्की यूज करा. त्याच्यानंतर मी दुसऱ्या साईडचा पण बाहीचा पार्ट घेतला. बाही कटिंग करताना नेहमी अशी समोरासमोर खोल भाग हा समोरासमोर ठेवूनच कट करायचा. तसं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज कसं जोडायचं तो व्हिडिओ मी शेअर करणार आहे. अजून याच्यामध्ये मी एक छान अशी टिप्स सांगितलेली आहे जी तुम्ही नक्की फॉलो करा. व्हिडिओच्या शेवटीमध्ये पण आहे आणि व्हिडिओच्या आत्ता पण आहे. तर जवळजवळ मी एकूण 6-7 अशा टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सुरुवातीला काही टिप्स शेअर केल्या, अजून पण काही टिप्स आहेत अस्तरच्या ब्लाऊजमध्ये, जे नवीन ब्लाऊज शिकताना ना खूप सारा असा प्रॉब्लेम येतो, तर तो तुम्ही इथं छान असं ब्लाऊज जे आहेत ना ते तुम्ही शिवू शकता, बिगिनर शिवू शकतं किंवा तुम्ही नवीन ब्लाऊज शिकताय तर त्यांच्यासाठी सुद्धा ह्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला हात आपला हा अस्तरचा ब्लाऊज शिवताना छान असा फिरवता आला पाहिजे, सगळं असं सेट करता आलं पाहिजे. जर कपडा कुठं गोळा असेल तर तो हाताने लगेचच आपल्याला व्यवस्थित हे करता आला पाहिजे, तर आपलं कपडा कुठेही गोळा होत नाही. आता ही जो बघा काट घेतलेला, एक काट मी तर लावलेला आहे अंदाजी, दुसरा काट मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीने लावायचा म्हणून. बऱ्याच जणींचा काट पाठीमागूनच पुढं मोठा होतो किंवा पुढून मोठा होतो किंवा पाठीमागून छोटा राहून जातो, पुढून मोठा राहून जातो. अशा वेळेस काय करायचं, इथं बघा, तर बाहीचा मधला सेंटर घ्यायचा काढून, जसं मी आता घेतीये पहा, थोडं पेनानी मार्क करून घ्या किंवा खडूनी मार्क करून घ्या.
ज्या पद्धतीने आपण बाहीचं सेंटर काढला तसाच काठाचा पण काढा, जो काठ लावायचा आहे, आणि दोन्हीही मधला सेंटर एकमेकांवरती ठेवून या पद्धतीने बाही जॉईन करून घ्या. दोन्ही साईडनी तुमची जो काठ आहे तो प्रॉपर असा लागला जाईल, एकदम कुठंही मागे पुढे होणार नाही. ही पण एक टिप्स आहेत जी खूप छान आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा. त्याच्यानंतर आता आपण घेतलेला आहे क्रॉसपट्टी. ही क्रॉसपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. इथं एक मी तुम्हाला टिप्स सांगते, ज्यावेळेस तुम्ही हे ब्लाऊज असं प्लस सटकुळं असतं, सिल्क असतं, तर इथं आपल्याला यूज करायच्या आहेत पिना. माझ्याकडे तर दोनच पिना होत्या, त्याच्यामध्येच मी संपूर्ण ब्लाऊज जोडून जोडून मी तुम्हाला शेअर करते. तुमच्याकडे जास्त असेल, जास्त पिना तुम्ही सेटअप करा, आतमध्ये करायचं, जिथं टिपा मारायच्या आहे तिथं नाही करायचं, थोडं आतमध्ये आपला कपडा कुठंही असा ढिला राहायला पाहिजे, सैल नाही राहायला पाहिजे, अशा पद्धतीने ते सेटअप करून घ्या. पिना ज्या आहेत त्या छान अशा कडाकडाने जरी तुम्ही लावल्यात, एका पार्टला 3-4 पिना 4-5 पिना लावल्यात तरी चालेल, कारण की आपला कपडा तुम्ही कसाही सरकवा हाताने, त्याने काय होईल तुमचं ब्लाऊज अस्तर जे आहे ते कुठेही गोळा होणार नाही, कपडा गोळा होणार नाही. ही टिप्स मी दोनच पिनामध्ये बघा ॲडजस्ट केलं आणि सिल्क कपडा होता त्याच्यामुळं, आणि त्याच पद्धतीने त्या पिना काढून घेतल्या आणि दुसऱ्या साईडच्या पण पार्टला लावल्या. एक एक पार्ट आपण जोडू शकतो या पद्धतीने, हळूवार सावकाश अशा पद्धतीने. आणि हात हा आपला खूप महत्त्वाचा, हाताचा तुमचं काम जे आहेत ना ते पिनाने लावल्यात तरीही हाताने तुम्ही प्रॉपर असं छान असं हे करू शकता. तर अशा पद्धतीने आता मी पिना काढून घेतल्या. ही एक टिप्स तुम्ही नक्कीच ध्यानात ठेवा अस्तरचं ब्लाऊज शिवताना. ज्या बघा छोट्याशा पिना भेटतं, अगदी 10 रुपयाला पॉकेट भेटतं, किंवा मी तर सुया आहेत ह्या बारीक, तर मी त्याचाच वापर केला. पण जर आपल्याकडं कधी कधी एवढ्या सुया ज्या आहेत ना त्या नसतात, तर त्या छोट्या पिना भेटतात, ज्याला पाठीमागून छोटीशी अशी बॉल पिना पण म्हणू शकतो, ज्याला असं पाठीमागून एक मणी असतो, तो मणी त्या पिनाला असतो. ते मणीचं पूर्ण 10 रुपये किंवा 15 रुपयाला पूर्ण पॉकेट भेटतं. ते खूप यूजफुल आहे, ते तुम्ही स्टिचिंग करायचं आहे तुम्हाला, तुम्ही ते नक्कीच ठेवा. तर माझं पण होतं, पण मी माझ्याजवळ ज्या सुया होत्या मी त्याच घेतल्या आणि काम चालवलं. तर मी शक्यतो घेतच नाही, एकदा तुम्हाला सवय लागली तर त्याचीसुद्धा गरज नाही. बघा पिना लावल्या, आपलं कपडा तुम्ही कसाही हलवा, कुठंही आपला अस्तर जे आहेत ना ते कुठंच जात नाही आणि खालचा कपडासुद्धा हा छान असा प्रॉपर लागला जातो. तर त्यामुळं, आणि जर आपण न पिन लावता नवीन ब्लाऊज शिकतोय तर आपलं कुठंतरी कपडा गोळा होतो किंवा एक साईडला जातो, आहे की नाही, त्यामुळं तुम्ही हे पिनाचा यूज नक्की करा. एक साईडची आपण कटोरी जोडून घेतली, दुसऱ्या साईडची पण कटोरी आपण जोडून घेतोय.
काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. आता एका ताईची कमेंट आलेली आहे जी सगळ्यांसाठी खूप यूजफुल आहे, जी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. नाहीच जमलं तर त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण मी नक्की सांगणार, कारण तो प्रश्न जो आहे ना तो सगळ्या ताईंना येतो आणि त्या ताईंनी केलेला प्रश्न आपण त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवणार आहोत. इथे मी घेतलेली आहे योगपट्टी. आता योगपट्टीमध्ये पहा, इथं मी पिना वगैरे काहीच लावल्या नाही, कारण इथे काही गरज नाही आहे पिना लावायची. अर्धा इंचाने एक टीप मारून घ्यायची आपल्याला इथे फक्त. आता एक दाबटीप देऊन घेऊ, दोन्ही साईडला लगेचच मारून घेतल्या. उरलेला कपडा इथे एक्स्ट्राचा कट करून टाकला. छान अशी योगपट्टी आपली लागल्या गेलेली आहे. दोन्ही साईडच्या योगपट्ट्या आपण लावून घेतल्यात. इथं मी पिन वगैरे काही लावलेली नाही आहे, तर छान अशा लावून घेतल्यात. आता घेतलेला आहे बॅक पार्ट. बॅक पार्ट लावताना आपल्याला पिनाचा वापर नक्की करायचा आहे. इथं कस्टमरचं ब्लाऊज आहे, मापाचं ब्लाऊज दिलेलं आहे त्यांनी. त्या ब्लाऊजच्या मापाच्या ब्लाऊजवरून मी बॅक पार्ट मोजतीये, तर तो आहे 7 इंच. आपण टाकताना टाकणार आहोत 7.5 इंच. शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार, तर मग अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलं. 2.5 इंच गळा रुंदी घेतली खालच्या साईडनी बरं का, वरच्या साईडनी 2.25 इंच घेतली. जर तुम्ही 2 इंचसुद्धा घेऊ शकतात गळा रुंदी, काही अडचण नाही, तुम्हाला जेवढी छोटी पाहिजे तेवढी. आता या पद्धतीने गोल गळा काढून घेतला आणि पेनाच्या सहाय्याने आपण बॅकच्या साईडनी सुद्धा लगेच वटल्या जातं ते, थोडंसं डार्क केलं की, आणि मग त्याच्यावरून गोल गळा काढून घेतला. आता ब्लाऊज पीसचा कपडा ठेवला सरळ भागावरती, आपण अस्तर जे आहे ते ठेवून घेतलं. त्याच्यानंतर बघा पिना लावते. पिना मी कुठंच लावले नाही, 2च पिना आहेत माझ्याकडे, मी सांगितलं 2 सुया, त्याचाच वापर करून आपल्याला मेन म्हणजे गळा काढायचा होता, त्यामुळं मी तिथं लावून घेतला, म्हणजे गळा सरकणार नाही. त्याचबरोबर खाली कमरेच्या साईडला बघा तुम्ही तिथं लावून घेतली पिन, म्हणजे आपला पार्ट जो आहे तो कुठेही हलणार नाही. बाकीचा आपण सेटअप करून घेतला हाताने व्यवस्थित आणि आता पिना काढून टाकल्या. आता आपल्याला घ्यायचं आहे गळा कट करून. बॅक पार्टमध्ये आपला महत्त्वाचं काम म्हणजे गळा व्यवस्थित काढणं. आता इथं छोटे छोटे कट लावून घेतले. आता सरळ भाग बाहेर काढून घेतला. आता आपण ह्या गळ्याच्या कडेने छान अशी टीप मारून घेऊ प्रॉपरमध्ये. कट लावेला असेल तर मग आपल्याला गळा जो आहे ना तो आपल्याला प्रॉपर भेटतो, कुठेही आतमध्ये गळा राहत नाही, कारण कट केलेला असल्यामुळे तो छान असा आतमधूनच तो असा फैलवून येतो.
बघा, तर गळा तयार झाला. पायपिंग वगैरे काही केलेली नाही आहे. पायपिंग करायची असेल तर करू शकता कस्टमरला विचारून, कारण पायपिंगमध्ये वेळ जातो आणि कस्टमर एवढं गिऱ्हाईक आपल्याला एवढा पैसा पण देत नाही. त्यामुळं तुम्ही इथं तुमच्याकडे जर शिलाई चांगली असेल तर तुम्ही इथं पायपिंग पण करू शकतात. पायपिंग केली तर तिथं वेळ पण जातो आणि बघा असं केलं, अशी टीप मारली तर वेळही लागत नाही आणि ब्लाऊजही फास्ट होऊन जातो. जर तुम्हाला पायपिंग लावायची असेल तर तुम्ही 10-1 रुपये तुम्ही एक्स्ट्रासुद्धा घेऊ शकतात. आपला गळा तयार आहे. आता मी इथं टक्स मारून घेते. तर 4-4 इंचावरती टक्स मारून घेतले. संपूर्ण ब्लाऊज जो आहे ना आपला छान असा तयार झालेला आहे. अजून एक टिप्स मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, जी तुम्ही नक्की ऐका, जी खूप महत्त्वाची आहे आणि खूप यूजफुल आहे. जर तुम्हाला ब्लाऊजला फिनिशिंग द्यायची आहे तर तुम्हाला ही शेवटची टिप्स नक्की ऐकावं लागेल. शेवटी संपूर्ण व्हिडिओ आपला तयार आहे, पाहू शकता. तर पहा, आपण इथं संपूर्ण जे अस्तरचं ब्लाऊज आहे ते स्टिच केलेलं आहे आणि संपूर्ण ब्लाऊज बघा तुम्ही. जसं मी तुम्हाला टिप्स सांगितल्या त्या फॉलो करायच्या. आणि ज्यावेळेस हा सिल्क ब्लाऊज असेल तर तुमची ही जी टिप असती ही थोडीशी मोठी पण ठेवायची नाही आहे आणि बारीक पण ठेवायची नाही. ही पण एक ट्रिक्स जी आहेत ना ती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ज्याही वेळेस तुम्ही ही टिप्स अशी एकदम बारीक वापरशाल तर हे कपडा गोळा होईल आणि तुमच्या ब्लाऊजला अजिबात फिनिशिंग येणार नाही. किंवा तुम्ही ही टिप्स जी आहे ती थोडीशी मोठी ठेवली, आता प्रत्येकाच्या टिपेवर खूप बदल असेल त्याच्यामुळे मी इथं साईज नाही सांगत किती आहे, तरी माझी ही साईज पाहू शकता तुम्ही 3 इंचावरती मी ठेवलेलं आहे. म्हणजे हे जे 3 आकडा आहे याच्यावर ठेवलेलं आहे आणि माझी मशीन ही हाय स्पीड आहे. पण जर साधी असेल तर तुम्ही तुमच्या याच्यावरती ठेवा, जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, तर यांनी कपडा अजिबात गोळा होत नाही. जर तुमची टीप तुम्ही जास्त मोठी पण घेतली तरी पण हा कपडा ज्यावेळेस आपण इथं टीप मारायला जातो तरी पण तो लगेच गोळा व्हायला लागतो किंवा अशी फिनिशिंग येत नाही, किंवा लय बारीक झाली तरी कपडा गोळा होतो. त्यामुळे एकदम मध्यम, मोठी पण नाही आणि बारीक पण नाही, मध्यम याच्यावरती टीप ठेवायची. ही ट्रिक्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, जी कोणी सांगितली नसेल तुम्हाला, हे ध्यानात ठेवायचं. त्याच्यानंतर शेवटचं भरपूर टिपा सांगितल्या मी तुम्हाला. याच्यावरती एक प्रेस मारून घ्यायचं, जी काही इस्त्री आहे ती मारून घ्या, तुमचं ब्लाऊज संपूर्ण सेट होऊन जाईल, छान असं सेटअपमध्ये बसल. ज्यावेळेस तुम्ही अस्तर हे जोडून घेशाल त्यावेळेस मारा, किंवा संपूर्ण ब्लाऊज हे तुम्ही स्टिच करून घेशाल, संपूर्ण ब्लाऊज शिवल्या जाईल आपलं, त्यावेळेस तुम्ही इथं इस्त्री मारा, तुमचं ब्लाऊज संपूर्ण सेट असं छान असं परफेक्ट असं शिवल्या जाईल आणि छान असं फिनिशिंगसहित दिसल पण आणि अंगामध्ये पण फिटिंगमध्ये बसल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा खूप यूजफुल होता, कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. तर चला भेटू असेच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.